मागील वर्षी 1 ऑक्टोबरला इराणनं इस्रायलवरती मोठा हल्ला केला होता आणि त्यानंतर इस्रायलनं इराणवरती. आता जवळपास 9 महिन्यानंतर या दोन्ही देशांमध्ये परत एकदा युद्धाला तोंड फुटलेले आहे. इराणच्या न्यूक्लिअर साईट्सवरती इस्रायलने मारा केल्यानंतर काल इस्रायलवरती इराणनं जवळपास 100 बॅलिस्टिक मिसाईलच्या साहाय्यानं मारा केलेला आहे. इस्रायलच्या हल्ल्यामध्ये इराणच्या रिव्होल्युशनरी गार्ड्स कॉर्प्सचे प्रमुख मेजर General Hossein Salami यांचा मृत्यू झालेला होता. तसंच इस्रायलच्या हल्ल्यानंतर इराणनं मुख्य आंतरराष्ट्रीय विमानतळ इमाम खोमेनी येथील उड्डाणं रद्द केली आणि या हल्ल्यामुळं इराणचं प्रचंड नुकसान सुद्धा झालेलं आहे. इस्रायलनं आपलं हवाई क्षेत्र याच्यानंतर बंद केलेलं होतं. इराणनं इस्रायलमधील लष्करी केंद्र आणि हवाई तळांवरती तरी सुद्धा हल्ला केलेला आहे. एकूणच होत असलेली हानी आणि याची व्याप्ती बघता दोन प्रमुख देशांमधील या शतकामधील हे पहिलंच इतकं भीषण युद्ध आहे असं सांगितलं जाते. आता या युद्धामागची कारणं, त्याचे परिणाम आणि सध्या काय अपडेट्स आहेत हे सर्व काही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 12 जून ते 13 जून दरम्यान इस्रायलनं इराणवरती Operation Rising Lion याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला केला. या हल्ल्यामध्ये त्यांनी इराणमधील अणुऊर्जा कार्यक्रम, त्यांचे येथील मिसाईल बेस तसंच सिनियर मिलिटरी लीडर्स यांच्या घरांना टार्गेट केलं. इस्रायलने जवळपास 200 लढाऊ विमानांच्या साहाय्यानं इराणमधील 100 ते 200 ठिकाणी हल्ला केला, ज्याच्यामध्ये 78 जणांचा मृत्यू झाला. यासोबतच या मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये न्यूक्लिअर सायंटिस्ट आहेत, सिनियर कमांडर्स आहेत आणि यांचा या मृत्युमुखी पडलेल्या लोकांमध्ये समावेश असल्यामुळे इराणसाठी हा फार मोठा धक्का होता. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इराणने सुद्धा इस्रायलमधील लष्करी केंद्र आणि हवाई तळांसह इतर ठिकाणी Operation True Promise याच्या अंतर्गत हल्ला केलेला आहे. इराणमध्ये कट्टरवादी सरकार 1978 1979 मध्ये आल्यापासून त्यांनी कायमच इस्रायलसोबत शत्रुत्व पत्करण्याची एकही संधी सोडलेली नाही. मुळामध्ये त्यांचं उद्दिष्ट हेच आहे की इस्रायलला जागतिक नकाशावरून संपवून टाकायचं. गेल्या काही महिन्यामध्ये इराणनं समृद्ध युरेनियमचं शस्त्रीकरण करण्याच्या दृष्टीनं पावलं उचललेली आहेत, त्यात त्यांना यश आल्याचं सुद्धा सांगितलं जाते. आता याचा अर्थ असा आहे की इराण येणाऱ्या काळामध्ये अण्वस्त्र निर्माण करू शकतो आणि हाच मुद्दा इस्रायलच्या अस्तित्वावरती निर्माण झालेला धोका आहे असं म्हणत इस्रायलने इराणवरती हल्ला केलेला आहे. Operation Rising Lion याच्या अंतर्गत हे हल्ले त्यांनी केलेले आहेत. इस्रायलनं असा दावा केलेला आहे की हा धोका पूर्णपणे संपवण्यासाठी आवश्यक तेवढे दिवस त्यांच्याकडून ही मोहीम सुरूच राहील. नेमक्या याच मुद्द्यामुळे संपूर्ण जगावरती चिंतेचे ढग दाटून आलेले आहेत, कारण की गेल्या काही वर्षांपासून आपण जर का बघितलं तर इस्रायल जे बोलतो तेच करतो असं दिसून आलेलं आहे. इराणने इस्रायलवरती जो हल्ला केलेला आहे त्या हल्ल्यामध्ये त्यांनी इस्रायलची आयर्न डोम सिस्टीम इंटरसेप्ट केलेली आहे, जी चिंतेची बाब आहे. आता हे सर्व का घडत आहे हे सर्वप्रथम आपण समजून घेऊयात. या दोघांमध्ये असलेला वाद हा काही आत्ताचा नवीन वाद आहे असं नाहीये, तर हा खूप जुना वाद आहे. त्याच्यामध्ये जिओपॉलिटिकल, मिलिटरी, आयडिओलॉजिकल आणि काही न्यूक्लिअर इश्यूज सुद्धा आहेत. इमिजिएट ट्रिगर मागचं कारण काय आहे तर बघा, जूनच्या सुरुवातीला top Iranian IRGC General Hossein Rezaei यांची सिरियामध्ये हत्या झाली होती. या हत्येमागे इस्रायलचा हात असल्याचा इराणचा दावा आहे आणि ही हत्या ॲक्ट ऑफ वॉर असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. यासोबतच गेल्या काही वर्षांपासून इराण हेजबोल्ला, हौती बंडखोर आणि हमास यांसारख्या प्रॉक्सी ग्रुपला शस्त्र पुरवतोय, त्यांना डायरेक्ट करतोय आणि या भागामध्ये अशांतता निर्माण करण्यामध्ये ते गुंतलेले आहेत. मगाशी मी सांगितलं की इराणनं आण्विक शस्त्र निर्माण करण्याची मिळवलेली क्षमता हा सुद्धा चिंतेचा विषय आहे. अजून थोडं खोलामध्ये जर का आपण गेलो तर आपल्याला असं लक्षात येईल की इस्रायल बिगिन डॉक्ट्रिन फॉलो करतो, ज्याच्यानुसार कोणताही त्रासदायक देश जर का अण्वस्त्र निर्माण करत असेल तर त्याला रोखण्याची जबाबदारी इस्रायलची आहे असं स्वतः इस्रायलने ठरवलेलं आहे आणि इराक, सिरिया हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. याच मुद्द्यामुळं इस्रायल इराणकडे एक शत्रू म्हणून बघतो आणि इराणला सुद्धा इस्रायलला जागतिक नकाशावरून संपवून टाकायचे. इराणला त्यांचा रिजनल इन्फ्लुएन्स वाढवायचा आहे आणि यासाठी ते सतत अमेरिका आणि इस्रायल यांसारख्या राष्ट्रांना डायरेक्ट धमक्या देताना दिसून येतात. गेल्या काही दशकांवरती जर का आपण नजर टाकली तर आपल्याला असं लक्षात येईल की या दोन्ही देशांमध्ये शॅडो वॉर हे कायमच सुरू होतं. म्हणजे हे दोन्ही देश एकमेकांवरती ड्रोन हल्ले करतच होते, सायबर अटॅक होतच होते, एकमेकांचे महत्त्वाचे नेते किंवा महत्त्वाची माणसं यांच्या हत्या या होतच होत्या. पण पहिल्यांदाच दोन्ही देशांनी सरळ सरळ एकमेकांविरोधात आता आघाडी उघडलेली आहे, एकमेकांवरती मिसाईल्स मोठ्या प्रमाणात डागलेले आहेत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लेबनॉन, सिरिया, इराक, येमेन हे सर्व देश या पॉवर स्ट्रगलमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या भरडले जाणार आहेत. या देशांवरती तसं बघायला गेलं तर इराणचा मोठा प्रभाव आहे आणि या देशांच्या मदतीने इराण इस्रायलला काउंटर करू शकतो, इस्रायलला घेरू शकतो. या युद्धामध्ये अमेरिकेचा रोल काय आहे हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण की गेल्या काही काळामध्ये जर का आपण बघितलं, इस्रायलने जी काही युद्धखोरीची भाषा वापरलेली आहे, जे काही त्यांचं एकूण ॲग्रेसिव्ह धोरण आहे, या धोरणाला कायमच अमेरिकेने पाठिंबा दिलेला आहे, प्रत्यक्षरित्या असू द्या किंवा अप्रत्यक्षरित्या. आजच्या दिवशी तरी अमेरिकेने या संघर्षामध्ये अमेरिकेने इस्रायलला पाठिंबा दिलेला नाही. जो काही सपोर्ट त्यांनी दिलेला आहे तो डिफेन्सिव्ह सपोर्ट आहे. म्हणजे अमेरिकेने इस्रायलमध्ये advance missile defence system deploy केलेली आहे. यासोबतच काल इराणने जो इस्रायलवरती हल्ला केला, या हल्ल्यामध्ये अमेरिकेची भूमिका अशी होती की त्यांनी इराणचे मिसाईल्स आणि ड्रोन्स पाडण्यामध्ये इस्रायलची मदत केलेली आहे. आतापर्यंतची जी काही माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार अमेरिकेने अजून तरी इराण विरोधात इस्रायलसोबत उभी राहण्याची भूमिका घेतलेली नाही. यासोबतच इस्रायलने इराणवरती हल्ला करण्याअगोदर अमेरिकेला या संदर्भात माहिती दिलेली होती, तरी सुद्धा इस्रायलद्वारे करण्यात आलेल्या हल्ल्यामध्ये अमेरिकेचा कोणताही हात नाही हे स्पष्ट करण्यात आलेले आहे. या दोघांमधला संघर्ष जर का असाच सुरू राहिला तर या संपूर्ण भागामध्ये परत एकदा अशांतता निर्माण होऊन अमेरिका सुद्धा या संघर्षामध्ये खेचलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
म्हणूनच अमेरिकेचे सेक्रेटरी ऑफ स्टेट यासोबतच पेंटागॉन यांनी इस्रायलला भविष्यामध्ये कोणतेही हल्ले न करण्याचा सल्ला दिलेला आहे. तसंच इराणला सुद्धा संभाव्य हल्ले थांबवण्यास सांगितलेलं आहे. दोन्ही देशांमध्ये जो काही प्रश्न आहे तो त्यांनी चर्चेने सोडवावा अशी अमेरिकेची अपेक्षा आहे. यासाठीच त्यांनी कतार, तुर्की आणि ओमान या देशांच्या सोबतीने इराणवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. तशी चर्चा त्यांनी सुरू केलेली आहे. अमेरिका या एकूणच संघर्षामध्ये इंटरेस्टेड नाही असं दिसतंय, तरी सुद्धा अमेरिकेने Iraq, Syria, Jordan, Bahrain, Qatar या देशातील त्यांचं सैन्य जे आहे ते हाय अलर्टवरती ठेवलेलं आहे. अमेरिका या संघर्षाला धरून गंभीर असण्याचं कारण हे आहे की अजूनही इराक आणि सिरियामध्ये काही अमेरिकन ट्रूप्स आहेत. या दोन्ही देशांमधील संघर्ष युद्धामध्ये परावर्तित झाल्यास येणाऱ्या काळामध्ये कच्च्या तेलाच्या किमती मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतात आणि त्याच्यामुळे आधीच अडचणीमध्ये असलेली जागतिक अर्थव्यवस्था ही अधिक अडचणीमध्ये येऊ शकते. आणि या एकूणच धांदलीचा फायदा घेऊन इराण परत एकदा अण्वस्त्र निर्माण करण्याचा त्यांचा प्रोग्राम जोरदारपणे राबवू शकतं. या एकूणच युद्धाचे परिणाम काय होऊ शकतात ते सुद्धा तुम्हाला सांगतो. मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य नागरिकांचा या युद्धामध्ये मृत्यू होताना दिसतोय. दोन्ही देशांचं मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चरचं नुकसान होतंय. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्वासितांची समस्या निर्माण होऊन लेबनॉन आणि सिरिया या बॉर्डरवरती मोठा प्रश्न निर्माण होईल. लेबनॉन या देशातील हेजबोल्ला या संघटनेने इस्रायल विरोधात कारवाया करायला सुरुवात केलेली आहे. सिरिया आणि इराकमधील इराण पुरस्कृत दहशतवादी जे आहेत त्यांनी अमेरिका आणि इस्रायल यांच्याशी संबंधित ज्या ॲसेट्स आहेत त्याच्यावरती हल्ला करायला सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे हल्ले वाढू शकतात, तशी शक्यता नाकारता येत नाही. येमेनमधील हौती बंडखोर हे येणाऱ्या काळामध्ये इस्रायलच्या जहाजांवरती अटॅक करू शकतात आणि एकूणच तिथला जो काही शिपिंग रूट आहे तो सुद्धा अंडर स्कॅनर येऊ शकतो, रडारवरती येऊ शकतो. कच्च्या तेलाच्या किमती येणाऱ्या काळामध्ये 6 ते 10% वाढू शकतात आणि संघर्ष जर का अजून एस्केलेट झाला तर हीच वाढ जी आहे ती 25% जाऊ शकते. आणि जागतिक अर्थव्यवस्था जी आहे याविषयी ट्रम्प सत्तेत आल्यापासून सुरू असलेल्या अडचणी याच्यामुळे अजून वाढणार आहेत. जोपर्यंत इराण त्यांच्या अणुकार्यक्रमाविषयी संपूर्ण जगाला विश्वासात घेत नाही तोपर्यंत हा संघर्ष थांबण्याची शक्यता नाही. हल्ल्याचं स्वरूप बदलेल पण संघर्ष थांबणार नाही असे या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतायत. इराणने जर का अण्वस्त्र क्षमता सिद्ध केली तर येणाऱ्या काळामध्ये सौदी अरेबियासारखा देश सुद्धा अण्वस्त्रांच्या स्पर्धेमध्ये मागं राहणार नाही. ते सुद्धा डिमांड करू शकतात अण्वस्त्रांची किंवा त्यांचा स्वतःचा प्रोग्राम ते सुरू करू शकतात. गेल्या काही काळांपासून सुरू असलेला संघर्ष बघता आपल्याला हे लक्षात येईल की हा काळ कोलॅप्स ऑफ डिप्लोमसीचा आहे. कोणीही चर्चेला तयार नाही, टेबलवरती बसून चर्चा करायला तयार नाही, मध्यस्थांना घेऊन चर्चा करायला तयार नाही. प्रत्येकाला युद्ध करायचं आहे किंवा त्या त्या देशांमध्ये जे काही सरकार आहे त्या सगळ्यांना त्यांची लोकप्रियता टिकवून ठेवण्यासाठी आणि मूळ मुद्द्यांपासून जनतेचं लक्ष भरकटवण्यासाठी युद्ध हवं आहे. त्यांनी युद्धाचाच आधार घेतलेला आहे.
आणि याच्यातून प्रश्न अजून गुंतागुंतीचे होताना दिसून येत आहेत. याच संघर्षाचा लॉंग टर्म परिणाम जर का आपण बघितला तर येणाऱ्या काळामध्ये इराणकडून जर का अमेरिकन बेसेसवरती हल्ला झाला आणि अमेरिकेने जर का प्रत्युत्तरादाखल इराणवरती हल्ला केला तर या संघर्षामध्ये डिप्लोमॅटिकली तसेच मिलिटरीली रशिया आणि चीन हे सुद्धा ओढले जाऊ शकतात. अगदी छोटंसं मिसकॅल्क्युलेशन सुद्धा या संघर्षाला युद्धामध्ये आणि युद्धाला महायुद्धामध्ये परावर्तित करू शकतं. याच्यामुळं येणारे 48 ते 72 तास हे फार महत्त्वाचे असणार आहेत. हा संघर्ष थांबावा म्हणून अमेरिका, रशिया, चीन आणि युरोप यांच्याकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. युनायटेड नेशन्सनं एमर्जन्सी सेशन घेण्याचं ठरवलेलं आहे. ऑइल एक्सपोर्टिंग कंट्रीज जे आहेत याच्यामध्ये सौदी अरेबियाचा सुद्धा समावेश होतो, यांनी या संघर्षामध्ये मध्यस्थी करण्याची तयारी दर्शवलेली आहे. त्यातल्या त्यात समाधानाची बाब ही आहे की अमेरिकेने इस्रायलला कोणत्याही पद्धतीने पाठिंबा दिलेला नाही आणि म्हणूनच इस्रायलची एकूणच अटॅक करण्याची क्षमता ही लिमिटेड झालेली आहे. ते एक पाऊल थोडंसं मागे आहे. या एकूणच विषयामधल्या दोन शक्यता ज्या आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. जर का इराणकडून इस्रायलमधील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये मारले गेले तर इस्रायलकडून मोठ्या स्वरूपाचा हल्ला होऊ शकतो. तसंच जर का इस्रायलने इराणवरती अजून मोठा हल्ला केला तर हा संघर्ष पूर्ण युद्धामध्ये परावर्तित होऊ शकतो. अजूनपर्यंत तरी या संघर्षानं उग्र रूप धारण केलेलं नाही, पण काय होईल येणाऱ्या काळामध्ये हे सर्व काही कॅल्क्युलेशन आणि मिसकॅल्क्युलेशन याच्यावरती अवलंबून असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.